हे हॅलो एव्हरीवन, नमस्कार, मी तृप्ती. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. मी माझ्या यूट्यूब चॅनलवर inspirational quotes, motivational quotes, speech, स्वामींचे विचार, माझे स्वानुभव असे वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज किंवा रील्स अपलोड करत असते. यापूर्वी मी बरेचसे व्हिडिओज किंवा रील्स अपलोड केलेले आहेत ज्याच्यामध्ये मी इन फ्रंट ऑफ कॅमेरा कधीच आले नव्हते, कारण मला असं वाटायचं की आपले चांगले विचार लोकांपर्यंत पोहोचणं जास्त महत्त्वाचं. पण ज्या प्रकारे आजकालच्या रील्स किंवा व्हिडिओज यूट्यूबवरती आपण बघतो त्यामध्ये असे काही रील्स असतात ज्याच्यातून घेण्यासारखं असं काहीच नसतं, पण तरीसुद्धा त्याला मिलियन्सच्या वरती व्ह्यूज आणि लाखो लाईक्स असतात. का? का तर त्याच्यामध्ये अर्धे तर रंगप्रदर्शन करणारे असतात आणि अर्धे डबल मिनिंगचे जे जोक असतात, अशा रील्सनाच भरपूर लाईक्स आणि कमेंट्स किंवा व्ह्यूज मिळतात. असो, प्रत्येकाची आपापली आवड. पण मला इथे एक मुद्दा मांडावासा वाटतो. जर का तुम्हाला एखादा चांगला व्हिडिओ बघायची इच्छा नसेल तर तुम्ही त्यावरती कमेंट तरी कशाला करता? अशा कमेंट करून जो एखादा चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, काहीतरी चांगलं कंटेंट असतं, त्याला तुम्ही डिमोटिवेट कशासाठी करता? त्याचा पाय खाली खेचण्याचा प्रयत्न कशासाठी करता? त्याचा जो आत्मविश्वास असतो तो तुम्ही ढासळण्याचा प्रयत्न कशासाठी करता? मी असे बरेचसे चांगले व्हिडिओज बघितले आहेत ज्यामधून घेण्यासारखं काहीतरी चांगलं घेण्यासारखं असतं, पण त्या व्हिडिओजवरती लाईक्स तर दूरचीच गोष्ट आहे, पण व्ह्यूज पण अगदी हातावर मोजण्या इतपत असतात. त्यामुळे जेव्हा मी चॅनल यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा निर्णय घेतला, आता त्यालासुद्धा एक दोन वर्षाहून जास्त दिवस झाले असतील एक की मी व्हिडिओ आणि स्टेटस अपलोड करते, तेव्हा मी असा त्या ह्याच कारणासाठी मी असा निर्णय घेतला की आपण पाच किंवा दहा सेकंदाचे जे स्टेटस असतात तेच अपलोड करूया. कारण की जर यूट्यूबवरती एवढे चांगले यूट्यूबर्स आहेत, त्यांचे त्यांच्या व्हिडिओजना, चांगल्या व्हिडिओजना जर का निगेटिव्ह कमेंट येते, वल्गर कमेंट येते, तर नवीन जो यूट्यूबर आपला चॅनल सुरू करणारा असतो तो सुद्धा ह्याच विचाराने घाबरतो की आपण एखादं चांगलं काहीतरी करायला जाऊ आणि समोरच्यानी जर त्याच्यावरती काहीतरी निगेटिव्ह कमेंट दिली तर अशा ह्याच्याने काय होतं की जो नवीन यूट्यूबर असेल, जो नुकताच काहीतरी पोस्ट करण्याचा प्रयत्न करत असेल, तो अशा कमेंट्सने पुढे काही अपलोड करण्याचा विचारच करणार नाही.
सुद्धा सुरुवातीला हाच विचार केला आणि त्यासाठीच मी कधी इन फ्रंट कॅमेरासमोर व्हिडिओ बनवले नाहीत आणि अपलोड केले नाहीत, कारण त्यामागचं कारण हेच सगळं होतं. म्हणून मी आता असं ठरवलं आहे की आता आपले जे काही विचार, आपले अनुभव कॅमेरासमोर येऊन तुमच्यासोबत शेअर करायचे. ज्यांना ऐकायला आणि बघायला आवडतील त्यांनी नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांना ऐकायचे नसतील त्यांनी आपल्या मौल्यवान टिप्पण्या कृपया न दिलेल्याच उत्तम. उगाच आपला व माझा अमूल्य वेळ वाया घालवू नये. धन्यवाद.